तुम्ही मला असे कसे काय बोलले? तुम्ही मला बोलले कसे काय एवढं सांगा. हा, मी तुमची बायको हाव ना, बायको मी तुमची. मी हाव म्हणून टिकली तरी. हा
अहो टिकली टिकली काय करतं, तोल्यासारख्या तर 36 आणतो, 36 अशा अवतीभोवती फिरवतो आणि लागली टिकली टिकली करू राहिली ते मोठी.
बाबा 36, 36 या राजमहल आहे तर 36 मी हा म्हणून टिकली, नाही तर एखाद दिन राहून दाखवा वाटीसा.
तू ते सांगू नको, अजूनही बी पाय तू चालली जाय त्या माझ्या घरी, 36 जर नाही मागं घुमीन या राजमहालात तर मग म्हण. राज
राजमहलात घुमवतात लगे.
सांगू राहिली ते, काही आलं की तिची भिनभिनी आहेत, काही आलं की तिची भिनभिनी आहेत, दिमाग जरासा कमी जागेवर नाही राहू देत.
हा तुम्हाला दिमाग तरी होय का? दिमाग आहे का तुम्हाला?
मग का भुसा भरेल आहे का? भुसा आहे का याच्यात? दिमाग नाही का? हा लावलं तिनं काही बी तिचं हेच राहते.
भुसा नाही तर काय आहे का? हा मटर राणी सारखं ठेवीन, अमक ठेवीन, ढमक ठेवीन, असं करीन तुले, तसं करीन तुले. हा
मग राणी सारखं नाही तर कायच्या सारखं ठेवू राहिलं तुले? अहो शुक्रिया मान की माझ्यासारखा चंद्रासारखा नवरा तुले भेटला. चंद्र एवढा चंद्रासारखा प्रेम लावणारा, जीव लावणारा तुले नवरा भेटला, त्याची कदर जराशीक बी नाही.
माय बाय व चंद्रासारखा नवरा, काय अमावस्याचा चंद्र हाय का ग्रहणाचा हाय? हा चंद्रासारखा नवरा भेटला म्हणतात.
अहो तुले तर तसंच दिसीन ना, तुले तर तसंच वाटीन ना.
हा हो का, अंगात हात घालायचा नाही, सांगून देतो तुम्हाला.
हा झालं का?
हो.
खबरदार आता माझ्या नांदी जर लागली तर डबल माझ्यासोबत एक शब्द बोलायचा नाही, सांगून देतो तुले. मोठी शहाणपणा शिकू राहिली मले, अमावस्येचा चंद्र म्हणते. हा?
उठा,
काय म्हटलं?
मी म्हणून राहिले पटकन माला पलंगावरून उठा. हा पलंग माला हाय माला.
हा पलंग तोला आहे म्हणजे याच्यावर अधिकार मला काहीच नाही,
हो, तुमचं अधिकार काहीच नाही याच्यावर. हा पलंग माला आहे, मा बापान दिला आहे. बा हे प हे प हे प हे प हे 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 दिसते का? हे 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 नाव मला भावाचं नाव आहे, हे माझ्या भावाचं नाव आहे. हा पलंग मा बापान दिलाय. उठा लवकर, तुम्ही मला मारलं ना, उठा माझ्या पलंगावर, उठा लवकर.
या पलंगावर तोलाच अधिकार आहे ना.
हो, आणि खबरदार जर माझ्या पलंगावर बसले तर माझ्या पलंगावर बसायचं नाही बिलकुलही. पण मला मारलं ना तुम्ही ना.
म्हणजे हा पलंग त्या बापाने घेऊन दिला, याच्यावर अधिकार तोला एकटीचाच आहे, है ना?
हो
हे टांगळे उचल, हे घर मा बापाचं आहे आणि याच्यावर अधिकार मलाच आहे. आणि ताले टंगळे जर आता ती घरात दिसले तर टंगडा मोडीन आणि गयात बांधून देईन. खबरदार जर आता याच्यावर टंगडा ठेवशील तर.
हा, मग तुम्ही माझ्या पलंगावर यायचं नाही डबल आता.
कोण बसते हो या पलंगावर? तू फक्त पाय तर ठेवून दाखव मले.
हा ठेवीन. हा काय म्हणता?
वर हा.
आता तो पाय खाली आला नाही पाहिजे, हा?
वर हा, वर, हा? हा.
पाय खाली ठेव.
बोलायचं नाही.
पाय खाली ठेवशील नाही का तू?
तुम्ही पलंगावर बसता नाही का?
मग सांगतो ना, तू पाय खाली ठेव ना फक्त.
मी सांगतो ना मग, फक्त पलंगावर बसून दाखवा, मग मीच सांगतो तुम्हाला कशी पलंगावर बसता तुम्हाला.
ऐकतो ना मी. तो पाय खाली तू टेकते का नाही काय?
तुम्ही याच्यावर बसले? कुठं बसले तर?
有人，
कुठं बसले? मग तंगडा खाली ठेवू, खाली ठेवू, खाली ठेवू. आणि आता तुम्हाला
काय तो? उठलो. उठलो.
नाही म्हटलं ना माणसानं तर बसायचं नाही.
आता बसलो तर मग म्हण.
बसायचंच
आता बसत नाही. आता बसलो तर मग म्हण.
आता पाहतो ना. ऐ.
有人，
पाय वर आहे.
तुझं, तुझं.
पाय वर आहे.
टेको फक्त. टेकू दे.
पाय वर आहे. पा, कुठे आहे पाय?
हा.
वर आहे, वर.
टेको फक्त.
टेकवलाच नाही.
हा, टेकव.
वर आहे, वर आहे, वर.
टेकव फक्त तू.
टेकवला तरी म्हणजे, टेकवला तरी म्हणजे, वर आहे पाय मला, वय.
टेकव तर खरी, तू टेकून तर पाय.
नाही, टेकवतच
नाही तर टंगडा मोडला आणि गळ्यात बांधला तर मग म्हण.
हो का? टेकवला तरी म्हणजे, टेकवतच नाही ना मी पाय. मा पाय वर आहे, वर. हा, हा, हा दिसते. हा वर, हा वर, हा, हा वर. खाली नाही माय पाय. हा वर आहे, वर. टेकवला तरी हांजा, टेकवेल नाही पाय. टेकवला नाही पाय.
तू टेकून तर पाय फक्त, नाही तर पाय मोडून त्या गळ्यात बांधला तर मग म्हण.
हिनं मला हाणलं का? हिचा पाय टेकू दे फक्त खाली. असं हाणतो का नाही इले, असं हाणतो का नाही इले. फक्त पाय टेकला पाहिजे हिचा खाली. हिचा पाय टेकू दे रे देवा, हिचा पाय टेकू दे. मी सांगतोच मी आता, फक्त पाय टेकू दे, फक्त टेकला पाहिजे पाय फक्त हिचा खाली.
कदलो कधीच थांबतो तो हे. इकडे भूक लागली. असं माहीत असतं तर पहिले जेवण केलं असतं मी आणि मग भांडण केलं असतं. जेवण राहिलं, सगळं राहिलं, पहिलेच भांडत बसले. पहिले भाकर खाऊन घ्या असती, भाकर खाल्ल्यावर मग भांडण केले असतं, चाललं असतं. नाही, पहिलेच भांडण करून घेतलं. रस पकडलं, रस पकडला. हट. आता तर खाली उतरता नाही येत, ना पाणी प्यायले ना भाकर खायले. बस आता पलंगावर उपाशी तापाशी बस, अटीच अटीच बस. नवरा तर जसं काय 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 हिटलर सारखा बसला दांडकूड घेऊन.
उतर तर खरी खाली एकदा. सांगतो तुला.